अलिबाग तालुक्यातील सोगाव येथे रामधरणेश्वर डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या एका घराच्या पडवीत शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास एक भला मोठा अजगर आला. याबाबतची चाहूल घरात असलेल्या मांजरीला आल्याने तिने आपल्या वेगळ्या पद्धतीने अजगर बसलेल्या ठिकाणी विचित्र आवाजात ओरडायला व घरात आत बाहेर करायला सुरुवात केली. यावेळी घरात महिला, तिचा पती व तिची दोन लहान मुले होती. मांजरीच्या वेगळ्या प्रकारच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यांनी बाहेर डोकावून पाहिले असता घराबाहेर पडवीत भला मोठा सर्प दिसून आला. घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी आरडाओरडा केला. यावेळी शेजाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घरच्यांनी वेळ न दवडता तुडाल येथील सर्पमित्र प्रसाद पाटील यांना मित्रांच्या मदतीने मोबाईलवर संपर्क साधला. यावेळी प्रसाद पाटील यांनी प्रतिसाद देत अवघ्या काही मिनिटातच आपला सर्पमित्र सिद्धांत पाटील यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. आपल्या कलाकौशल्याने तब्बल सात फूट लांब असलेल्या व अंदाजे तेरा किलो वजन असलेल्या महाकाय अजगराला पकडण्यात त्यांना यश आले. सर्पमित्र प्रसाद पाटील यांनी सांगितले की सदर अजगर हा नर नसून मादी आहे व या मादी अजगराने नुकतीच आपली अंडी निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिली असल्याचे अनुभव व शरीरयष्टीवरून दिसत आहे. यामुळे यापुढील काळात या परिसरातील नागरिकांनी काळजी घ्यायला हवी असे सांगितले. तसेच त्यांनी तुडाल चौडी पंचक्रोशीतील नागरिकांना आवाहन केले. नुकताच पावसाळा सुरू झाला आहे. यामुळे सरपटणाऱ्या प्राण्यांच्या बिळात पाणी गेल्याने अथवा खाद्याच्या शोधात आपले ठिकाण सोडून इतरत्र भटकत असतात व घराच्या आसपास अडगळीच्या ठिकाणी येऊन बसतात. आपल्या घरी, शेत वा इतर कोणत्याही ठिकाणी सर्प दिसल्यास त्याला मारण्याचा प्रयत्न करू नये. घाबरून न जाता त्याच्या हालचालीवर नजर ठेवून सर्पमित्रांना पुढील नंबरवर संपर्क साधावा. सध्याच्या स्थितीत अलिबाग तालुक्यात सर्पमित्रांची संख्या वाढली असल्याचेही सांगितले. या दरम्यान मोठ्या अजगराला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी सर्पमित्र प्रसाद पाटील यांच्या प्रसंगावधानामुळे पुढील अनर्थ टळला असल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सर्पमित्र प्रसाद पाटील यांनी पकडलेल्या अजगराला विजनवासात सोडून दिले. यावेळी सर्पमित्र प्रसाद पाटील व सिद्धांत पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.